श्री मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसल्यावर त्यांच्यावरती अन्याय झाला होता. सध्याचा पोलीस मित्रांनो, पोलीस अधिकारी साधी काठीसुद्धा उगारत नाही, कारण त्याला त्याच्या नोकरीची काळजी असती, फॅमिलीची काळजी असती. परंतु हे लोक व्हॉट्सअपवरती कॉल करतात मंत्री लोक. आणि मनोज दादा जरांगे पाटलांवरती असाच हल्ला नव्हता झाला मित्रांनो, असाच गोळीबार झाला नव्हता. तो सगळा मी माजलगावलाच होतो, तो सगळा खरा होता मित्रांनो. आणि कुठल्या तरी वरिष्ठ नेत्याचा फोन आला होता आणि त्यांनी त्या IPS अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की लाठीचार्ज करा आणि गोळीबार करा. मित्रांनो, तो अधिकारी, तो मंत्री शोधून काढा तुम्ही. आता मराठा समाजालाच माझी हाक आहे. मित्रांनो, एक गोष्ट बोलायची राहिली की हे सत्ताधारी लोक कशा प्रकारे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वापर करतात की ज्यावेळेस मराठा आंदोलक श्री मनोज, आता मी मनोज दादा जरांगे पाटीलच बोलणार, श्री मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसल्यावर त्यांच्यावरती अन्याय झाला होता. सध्याचा पोलीस मित्रांनो, पोलीस अधिकारी साधी काठीसुद्धा उगारत नाही, कारण त्याला त्याच्या नोकरीची काळजी असती, फॅमिलीची काळजी असती. परंतु हे लोक व्हॉट्सअपवरती कॉल करतात मंत्री लोक. आणि मनोज दादा जरांगे पाटलांवरती असाच हल्ला नव्हता झाला मित्रांनो, असाच गोळीबार झाला नव्हता. तो सगळा मी माजलगावलाच होतो, तो सगळा खरा होता मित्रांनो. आणि कुठल्या तरी वरिष्ठ नेत्याचा फोन आला होता आणि त्यांनी त्या IPS अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की लाठीचार्ज करा आणि गोळीबार करा. मित्रांनो, तो अधिकारी, तो मंत्री शोधून काढा तुम्ही. आता मराठा समाजालाच माझी हाक आहे आणि कोणच असं काठीसुद्धा उगारू शकत नाही मित्रांनो. तर लाठीचार्ज आणि गोळीबार झाला तर कसा झाला आणि कुठल्या मंत्र्यांनी ते आदेश दिले होते? व्हॉट्सअपवर देतात मित्रांनो हे आदेश. आजकालचे मंत्री सगळे लोक हुशार झालेले आहेत. व्हॉट्सअप रेकॉर्ड सुद्धा निघतील मित्रांनो. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मोबाईल फक्त व्हिडिओ शेअर करूपर्यंत मोबाईल चालू आहे 20 मिनटं आणि मी पण 20 मिनटंच आहे. आता नियोजन करतो आहे कसं जायचं आणि मला मी गेल्यानंतर मला फक्त मराठा समाजच मला न्याय देईल अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत निलंबित PSI Ranjit Kasle. यांनी Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनावर कशा पद्धतीनं लाठीचार्ज करण्यात आलेला होता. पोलीस स्वतःहून हातात कधीच लाठीकाठी घेत नाही, परंतु कुणाच्या आदेशावरून, कोणत्या मंत्र्याच्या आदेशावरून हा सगळा हल्ला झाला होता हे त्यांनी सांगितलंय. त्यावेळेस मी माजलगावलाच होतो असं देखील ते म्हणालेले आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणावर जसा Manoj Jarange यांच्या आंदोलनाला हा लाठी हल्ला झाला किंवा या आंदोलनाच्या दरम्यान ज्या घटना घडल्या त्याच्यावरती अतिशय मोठा खुलासा यावेळेस रणजीत कासले यांनी केलेला आहे. त्यांना आता अटक करण्यात आलेली आहे. बीडमधील बडतर्फ PSI Ranjit कासलेंना कोर्टाचा दणका बसलेला आहे.
बडतर्फ police sub inspector Ranjit Kasle यांच्या अटकेमुळे आणि त्यांच्या खळबळजनक दाव्यांमुळे बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाने यापूर्वीच बीडमध्ये तणाव निर्माण केला होता. त्यानंतर आता कासलेंच्या एन्काउंटरच्या ऑफरच्या दाव्याने बीड पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मंडळी, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणाचा तपास बीडचे पोलीस उपविभागीय अधिकारी SDPO Vishwambhar gold यांच्याकडे आहे. दरम्यान कासले यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. पोलिसांनी कोर्टाकडे कासलेंच्या 11 दिवसाच्या कोठडीची मागणी केली होती. मात्र दोन्ही पक्षांचे युक्तिवाद ऐकून बीडच्या न्यायालयाने कासले यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या सुनावणी दरम्यान कासले यांच्या वतीने वकील शशिकांत सावंत यांनी बाजू मांडली, तर सरकारी पक्षाच्या वतीने वकील लोखंडे यांनी युक्तिवाद केलेला आहे. रणजित कासले यांच्यावर यापूर्वीच निलंबनाची कारवाई करण्यात आलेली होती. ते बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या वाल्मिक कराड यांच्या कथित एन्काउंटर प्रकरणामुळे चर्चेत आले होते. कासले यांनी काही दिवसांपूर्वी खळबळजनक दावा करत आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाली होती असं म्हटलं होतं. त्यांच्या या दाव्याने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली होती. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी मला ऑफर देण्यात आली होती असा दावा कासले यांनी केलेला आहे. मला एन्काउंटरबाबत विचारणा झाली, पुराव्यांची मागणी करण्यात आली, एन्काउंटरचा आदेश उघडपणे कोणी देत नाही, या सर्व चर्चा बंद दाराआड झाल्या असा दावा त्यांनी केला. त्याच्यावर प्रशासकीय दबाव हा निर्माण करण्यात आला आणि त्यांना या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न झाला. याबाबत ठोस पुरावे आपण सादर करायची तयारी आपली आहे असं देखील ते म्हणालेले आहेत. तर आज गुन्हे शाखेने कासले यांना अटक करून बीडच्या स्थानिक कोर्टात हजर केलं. पोलिसांनी कासले यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आणि तपासासाठी 11 दिवसांच्या कोठडीची मागणी केली. यावेळी पोलिसांकडून युक्तिवाद करताना कासले यांच्यावर गंभीर आरोप ठेवण्यात आले. तपासासाठी त्यांची सखोल चौकशी आवश्यक आहे, त्यांच्याकडे असलेले पुरावे आणि बँक व्यवहाराचा तपास करणं गरजेचं आहे असा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. तर कासलेंचे वकील शशिकांत सावंत यांनी कासले यांना अटक करण्यासाठी ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर झाल्याचा दावा केला असा युक्तिवाद करत पोलीस कोठडीच्या मागणीला विरोध केलेला आहे. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून कोर्टाने कासले यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी आता सुनावलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं रणजित कासले यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या वेळी जो लाठी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भाने देखील प्रश्न उपस्थित केलेत आणि निश्चितच हे अतिशय गंभीर असल्याचं यावेळेस सांगितलं जात आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.